नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत ब्लाऊज कटिंग. तर अशा पद्धतीने साडीतला ब्लाऊज पीस आहे आणि मी हे अस्तर घेतले, तर आपण याची कटिंग करू. 31 छातीमध्ये आपण याची ब्लाऊज कटिंग करतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला तर आपण मापं घ्यायला शिकू. तर सगळ्यात अगोदर आपण उंची टाकायची. उंची घेतली मी 14 इंचाची. ब्लाऊज शिवून 13 इंचावर होऊन जातो. आता 5.5 31 छाती आहे, तर आपण 5.25 इंच जरी शोल्डर घेतलं तरी पण चालते. आणि त्याच्यानंतर मग मोंड्यासाठी आपण 5 इंच घेऊ, 4.75 5 इंच जरी घेतला तरी पण चालते. आता मी फिटिंग करताना मोंड्याला व्यवस्थित करते, पण जे जास्त कमी कपडा गुंतवीत असेल तर मग तुम्ही 5 इंच घ्या आणि 4.75 पण एकदम परफेक्ट बसेल. त्याच्यानंतर आपण बघूया 31चा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तर 31चा चौथा भाग जेवढा येतो तेवढा आपल्याला घ्यायचा आहे. 15.5 दुसरा भाग येतो आणि आपल्याला चौथा भाग येतो जवळजवळ 8ला 1 पॉईंट कमी, तर आपण तेवढं घ्यायचं आहे. म्हणजे हे माप तुम्ही 31 30 31ला टाकू शकतात. आणि त्याच्यानंतर आपण 2 इंच शिलाई मार्जिन ठेवायचे. आता कस्टमरचा जो मापाचा ब्लाऊज आहे त्याच्यानुसार आपण याचं कमरेचं माप घेऊया. तर जे आपण हुक लावतो ती पट्टी आपण सोडून दिली. त्याच्यानंतर मग आपण कमरेचा भाग जेवढा आहे त्याच्यामध्ये आपण 1 इंच शिलाई मार्जिन, 1 इंच टक्ससाठी घेऊ. 27.5 आहे तर 1 इंच आपण आता याचा पण आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, जेवढं कंबर आलं तेवढा. तर जवळजवळ 3.75 इंच दुसरा भाग आणि जवळजवळ 7 इंच जरी चौथा धरला तरी चालते. आणि याच्यामध्ये आपण 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने जवळजवळ आपला. तर हा जो पॉईंट आहे हा मधला पॉईंट आपण द्यायचा आहे. 1.5 इंच आपण आता थोडंसं मागं घेतलं आहे आपण. 1.5 इंच आपण पाठीमागचा भाग आणि 1 इंच फ्रंट. तर आपण हे मोंड्यासाठी नीट लक्षात घ्या कधी पण. अशा पद्धतीने आपण मोंड्याचा माप घेतले. आता 2.25 इंच आपण गळ्यासाठी घेऊ. आता हा पाठीमागचा गळा आहे तर आपण गळा घेऊया जवळ 10 इंचाचा. तर वरती आपण गळा जेवढा घेतला त्याच्यामध्ये आपण 1-1.5 इंच, सॉरी 0.75 इंच, अर्धा इंच जास्त घेऊ शकतो. आणि आता याला गळ्याला आकार द्यायचा आहे, तर मग आपण आकाराचा नंतर देऊ.
त्यानंतर जसं आहे तसं आपल्याला ब्लाऊज उचलायचं आहे आणि नंतर आखून घ्यायचं आहे. जसं आपण ठेवलं त्यानुसार आपण आखून घेतले. आता मोंडामध्ये जो बदल करायचा आहे तो आपल्या लक्षात येऊन जाईल, कारण अर्धा इंच आपण इथं खाली घ्यायचं आहे. समोरचा फ्रंट मोंडा अर्धा इंचाचा फरक राहतो, बाकीचा काहीच नाही. आणि हे जे 2 इंच 2.25 इंच आपण गळ्यासाठी घेतले त्याच्यामध्ये आपण फ्रंट गळा 6.5चा घ्यायचा आहे. नंतर मग आपण गळ्याला आकार देऊन घेऊ. आता साईज कमी आहे, 31 साईज आहे, तर आपण 3 इंच इथं मार्किंग करूया आणि वरून आपण 10.5 इंचावर एक मार्किंग करू, कारण अर्धा इंच वरती मुडपण्यात जाते. आता चेस्टनुसार आपण हे मापं घ्यायचे, तर आता 31 छाती आहे तर आपण 1.5 इंच घेतलं तरी पण चालते. 31 छातीला आपण 1.5 इंचाचं माप घेतले. जसं चेस्ट वाढते त्यानुसार आपलं माप पण वाढते. आता आपण 1 इंच खालच्या साईडला 1 इंच घेऊ जवळजवळ. हर एक ब्लाऊजला मी तुम्हाला सांगितलेलंच आहे का आपल्याला कशा पद्धतीने कशासाठी आपल्याला 1 इंचही जास्त घ्यावे लागते. तर हे तिरकं माप मी इथं जोडून घेणार. आता जे आपण हे 1.5 इंच हा बॉक्स तयार केला आहे तेच 1.5 इंच आपण बाहेरच्या बाजूने घ्यायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला वरती जॉईंट करायचं आहे. आता ही लाईन आपण दोन्ही जोडून घेऊ अशा पद्धतीने. हे पूर्ण लाईन इथपर्यंत येऊ द्यायची आणि ही लाईन पूर्ण इथपर्यंत येऊ द्यायची. अशा पद्धतीने हा 31 छातीमध्ये ब्लाऊज हा टोटल आखून झालाय. आता आपण याची कटिंग करू. आता कटिंग करताना जसं आपण आखले त्यानुसारच आपल्याला याची कटिंग करायची. तर 31 आणि 30 साईजमध्ये तुम्ही हे मापं वापरू शकतात. खूप सुंदर पद्धतीने याची कटिंग आणि स्टिचिंग आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आपले 2 चॅनल आहेत, एक वंदना गायकवाड नावाने फेसबुकला आणि Blouse Finishing हे यूट्यूबला. तर यूट्यूबला आपले 2 चॅनल आहे, दुसऱ्या चॅनलची पण मी लिंक व्हिडिओच्या खाली देते, त्या जाऊन चेक करा. आता आपण याला बाही कशी कटिंग करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर बाही कटिंग करण्याचं सोपं आहे, कारण कस्टमरने याला फुगा बाही सांगितली, तर मग मी ते चालू चालूमध्ये त्याला अस्तर नाही लावायचं, बिना अस्तरचा शिवायचं आहे. पण मी तुम्हाला याच्यावर व्हिडिओ पूर्ण करते, बाही कशी कटिंग करायची ते दाखवणार. 6.5 इंचाचा घेर येतोय, 6.5मध्ये आपण 1.5 इंच जास्त घ्यायचं आहे. म्हणजे आता आपल्याला चारही घडी ही आपली कंप्लीट झाली, म्हणजे याच्यामध्ये पुरते. समजा घडी जर मोठी असेल तर आपण लेअर कशा पद्धतीने बदलतो हे तुम्हाला मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितले. आता जे काही उंची असेल, अस्तरचा ब्लाऊज असेल आणि जे काही तुमची उंची असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचं आहे. समजा 4 इंचाची बाही आहे तर आपण 5 इंच घेऊ आणि 5 इंचाची असेल तर 6 इंच घ्या. 2.5 इंच आपण खाली घ्यायचं आहे आणि नंतर याला आकार द्यायचा आहे. आकार देताना जेवढा दंडघेर असेल, समजा हा दंडघेर आला आणि 2 इंच आपण शिलाई मार्जिन, अशा पद्धतीने आपण याला जॉईन करायचं आहे. आता ही घडीनुसार माप झालं, हे जे माप आलं 6.5चा घेर आलेला, तर हे घडीनुसार माप आणि बाकीचं आहे शिलाई मार्जिन. आजच्यानुसार आपण याची कटिंग करायची. कटिंग करताना ही लाईन इथपर्यंत आणि ही लाईन इथपर्यंत ही फिटिंगची शिलाई आहे. अशा पद्धतीने आपली बाही पूर्ण कंप्लीट झाली. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.